तुमच्या सर्वांचे त्याला आशीर्वाद असू द्या. सहा मार्च आपण हा डेट काढलेली आहे. मे बी पोस्टपोन पुढे मागे होऊ शकतं, पण सहा मार्च रोजी तो सतरा किलोमीटरचं सागरी अंतर पार करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आम्ही ग्रीनवाला आहे ना, त्याचे नाव आहे चिन्नू आणि तो येल्लोवाला, त्याचं नाव आहे मिन्नू.
आणि आमची ह- हंसिनी आर्टिस्ट आहे, ती तिच्या आता ड्रॉइंग्स दाखवते. वाव, मस्त.
ये ही सिम्बानी का आणला? दाखव.
आम्ही ग्रीनवाला आहे ना, त्याचे नाव आहे चिन्नू आणि तो येल्लोवाला, त्याचं नाव आहे मिन्नू. बघा, तो पण बोलला मिनू. चिन्नू. ते मस्त खाऊ खात आहेत. आम्ही त्यांना आता छोटे छोटे टॉईज बनवणार आहेत ना. हा.
कधी आणले ते?
अं, काल आणलं ना. हा हा काल.
नीट ठेवा त्याला, पाणी द्या, खायला द्या.
गाईज, तर आता आम्ही न्यू मेंबर्स ॲड केले.
दुपारी दाखवलं ना सिम्बानी त्यांनी.
आता हे आणले आणि सिम्बाला अजून पाहिजे होतं, तर मग अजून आणलंय.
नाही, मला भीती वाटते.
घाबरायचं काय आहे?
अरे, ते चावतात.
काय?
ते चावतात. ते आले मी डायरेक्ट कशी करीन.
थांब थांब बाबू, सिम्बाबू.
ए.
Oh my god, oh my god, this is too, this is too, oh my god.
हे चावतंय. अरे उघडा.
उघडा काय? ये फायनली.
फायनली सिम्बाचा कालू आला.
सिम्बा, काय नाव आहे त्याचं?
नाव काय त्याचं?
काय?
नाव काय याचा?
मगाशी बोललेलास, टीनू मिनू.
फिनू.
पिनू.
टीनू मीनू पीनू. नाही, आता मी माझ्या मी अं, दुपारी सांगितलेलं, मी माझं नाव दुसरं ठेवेन, पण आता सिम्बाचं पण आलंय तर आपण वेगळी वेगळी नाव ठेवूया.
ठीक आहे.
माझा ग्रीन वाला आहे तर मी ग्रीनही ठेवेन. माझा तो वाला आहे.
हम्म.
काय मस्त दिसतोय.
मस्त. आता तिघांची झाली आहे जोडी. ते दोघांनी अजून एक्सेप्ट नाही केलं एवढं.
हम्म.
होईल हळू सवय त्यांना.
पण सिम्बा तर मोठा वाटतंय ना तो असं.
ते बोलते कोण आ गया रे. तर आता आम्ही बाबांना दाखवायला चाललोय. बाबू बाबू तर झोपलाय मस्त. तर आता पहिला आपण बाबा आईला दाखवायला जाऊया. चल आईला आईला पोपट.
दूध आणला, दूध आणला मी, दूध आणला, दूध.
हे बघा हे बघा बाबा पण आलेत.
आता तो सांगेल तिसरा मला आणू, तो बोलेल बाबू.
हा?
आपल्या याच्यातच टाकलं, त्याच्यात त्याच्यातच टाकला.
हा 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 सिम थांबा आता इधर आला.
त्याच्यात टाकला.
माझ्या डॅडीला दाखवूया आपण. माझे डॅडी डॅड आहे बघ, त्याचा कलर कसा आहे बघ ना, मस्त आहे ना
आईला एक आणला अजून.
कलर, भारी आहे ना. चला आता आपण बघून झालंय सगळ्यांना, फक्त बाबूलाल झोपलाय.
आता बाबू बाबू
बाबूलाल बाबूलाल. चला आता आपण याला आता आपण याला वरती नेऊया आणि आपण याला डेकोरेशन करूया.
बाबूला मी पॅरेट
हे बघा आम्ही तिथे एक फ्लावर पण चिपकवला आहे. चला या ये,
कसला डेकोरेशन?
म्हणजे थोडंसं डेकोरेशन स्टिकर्स विकर्स लावूया. ये चला थांब, सिम्बाला येऊन द्या, मगच जाऊया आपण.
I love you पिल्लू. पिल्लू नाव आहे पिल्लू.
चल हम्म, पकड. उ, उ.
आता पेंटेड हाऊस आम्ही ठेवतोय त्यांच्या केज मध्ये.
हा ऐकते. Roblox house, Roblox house.
Roblox house आहे.
मी वरचं पेंट केलंय, सिम्बाने खालचं पेंट केलंय. रोब्लॉक्स केलंय.
बघा आता त्याला घर पण आवडलं वाटतं. हे तिघ जण आहेत. तो वरती चढला तो सिम्बा, ही ग्रीन कलरची समू आणि यो बाबू.
बाबूला
हा बाबू आता आता घुसणार तो. त्याला आवडलं का?
मला असं
त्याला आवडलं.
शांत
ना. अरे ये क्या है?
तो बघतोय त्याच्यात काय बंगला.
ये तो बंगला है क्या?
तो त्याचा बंगला.
लगता है.
आता तो पण
थांब नको.
भाऊ भाऊ
तू पीछे
काय तुझ्या आहे
डॅडी आणि साई गेम खेळतायत. कुठला गेम सिम्बा?
याचं नाव काय गेमचा?
पंजाब
काय?
कुठला?
पंजाब
पंजाब. पंजाबला खेळतात आता.
पंजाब नाही.
पंजाब लढाई.
पंजाब लढाई चालू आहे आता. Come on
दुसरा हात नाही घेतला.
come on Sai, come on, yes.
A few moments later.
आणि इथे सर्व चिंगे.
बाबू,
बर्थडे बॉय बसलाय आता.
इकडे तू इकडे.
चला, आता केक कट करूया. आणि कुठला केक आणलाय? थारचा. तुला थार आवडते? वा, मस्त आहे. तुला पण आवडते? ठीक आहे.
भाषण द्यायला बोलवलंय. असं असं नसतं. जय, जरा समोर बघ तू. अंगाला कोयली त्याच्या नुसती. अरे, चैन उघडूया.
नमस्कार.
बोला.
रेडी? नमस्कार सर्वांना, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
आज अ, मानस याचा वाढदिवस आहे आणि असेच आपण प्रत्येक वर्षी त्याचा वाढदिवस साजरा करतो आणि पुढे सुद्धा असंच साजरा करत राहू. त्याला आपल्या स्विमर फॅमिलीकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज त्याचा एक आपण उपक्रम घेतलेला आहे, तो तुमच्या सर्वांचे त्याला आशीर्वाद असू द्या. सहा मार्च आपण हा डेट काढलेली आहे. मे बी पोस्टपोन पुढे मागे होऊ शकतं, पण सहा मार्च रोजी तो सतरा किलोमीटरचं सागरी अंतर पार करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तो पराक्रम हा जागतिक म्हणजे जगातला अं, म्हणजे सर्वात बाल जलतरणपटू तो चॅनल स्विम करणारा असणार आहे. तर त्याला आपण अं, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. Many many happy returns of the day. Jai Shivray.
चला, घे सुरी घे आता.
I order तुरी घेतली.
ओके. हॅपी बर्थडे हे घे, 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 खाऊ घे, चल. थांब. असं जवळ तू.
बाबूला.
गो गो राजवीर.
हा, ये ये तू पण. सावकाश सावकाश.
आता मानसचे सिस्टर्स आहे, <laughs> पोज देतोय.
झाला.
इकडे इकडे समोर बघा यार.
मधीत राहा, मधीत राहा.
तुम्ही सेंटरला उभा नाही. ईशान, हे सगळं आपल्या बॅग मध्ये भर.
पारस मानसनी गिफ्ट साठवले तिथे.
दात आज आज दात कोलगेटनी घासलेले वाटतं त्याने.
हॅपी बर्थडे बोल मानसला.
Happy birthday.
Say thank you.
बघा.
Wow, say happy birthday.
इकडे बघ.
स्माईल. समोर बघा.
हाय, सहा तारखेला इथे बर्थडे बॉय बसलाय जेवायला. हाय हाय. आणि त्याचे फ्रेंड्स पण आहेत सर्व. Sai ते मानसचा देवारा.
हैदराबादचा वाला आहे. हैदराबादचा
नाही बाबू, नाही, ती देवी आहे.
हैदराबादचा आहे. माहिती आहे, पण हैदराबादमध्ये आहे का?
नाही, ते बालाजी नाहीये, ती देवी आहे.
हैदराबादमध्ये पण मंदिर आहे ना.
हा, हैदराबादला जायच्या आधी आपण गेलेलो ते बोलतोयस तू. हा, बरोबर.
हे काय? हे काय? मग हे काय?
साईला देव खूप आवडतात. तो कोणाकडे पण गेला ना, पहिले देवारा बघतोच.
पारस मम्मा, पारस
हा पारस पण आला. चला आता आपण इथे खाऊया. तो काय त्याची मम्मा भरवते त्याला.
पाहिजे.
आणि आमची ह- हंसिनी आर्टिस्ट आहे, ती तिच्या आता ड्रॉइंग्स दाखवते. वाव, मस्त.
This is first drawing.
Wow, केवढं मस्त रॅबिट काढलंय. अजून दाखवते ती.
मला पण.
बर्ड आहे,
त्याला असं
टर्टल.
सिम्बाला पण असं पाहिजे बोलते, माझ्या मम्माला पण पाठवा बोलते फोटो बोलते.
अच्छा ठीक आहे, ऑर्डर आली आहे.
मी काढला बोलते, मला असं पाहिजे म्हणजे फोटो काढला.
ती
ही
हे याचं आहे, राजवीरचं आहे.
वाव,
ह्याच्यात मला मिळलेला तो हे मेडल आणि ट्रॉफी.
किती टाइम लागलेला तुला?
टू आवर्स लागलेले.
टू आवर्स लागले.
हा,
वाव, पेशन्सचं काम आहे एकदम.
मला आता बनवायला दिलं.
तुला पण बनवायचं असं?
आणि ही मानसची स्केच काढली
हा, बर्थडे बॉयच मस्त आहे. सिम्बा, तू पण असं शिकणार ना दीदी सारखं? ती दाखवते अजून तिचे मोबाईल मध्ये तिच्या मम्माच्या. दाखव. ओ वा, खरोखर मस्त आहे.
प्लेटवर.
तू क्लासला जातेस ना ड्रॉइंग?
हो, Art creation fine academy.
काय नाव आहे क्लासचं? हा, मस्तच आहे. आणि तुला अवॉर्ड्स पण भेटले ना खूप?
हो, अवॉर्ड आहेत हे.
बघू, हे सर्व तुझे आहेत?
हो, हे दोन हे दोन आणि मेडल्स पण आहेत.
वा, हा मस्तच मस्तच काढते.
फाईल मध्ये फाईल
वा, मस्तच आहे.
क्यूट क्यूट
वाव, मस्तच काढले. बटरफ्लाय पाठीवर ऑरेंज. वा, मस्तच आहे.
केटल आहे ह्याला, एलिमेंटरी बोलतात.
केटल मस्त. मंडाला आर्ट पण तुला माहिती आहे? दाखव. वाव वा
आणि ही एक आहे.
वा, ब्युटिफुल. मला मंडाला आर्ट खूप आवडतं. मस्त आहे. मला एक मोठं करून दे हा नंतर.
चालेल.
हे बघ केवढे मस्त मस्त आहेत अजून तिचे.
हे बघा, अर्धे आहेत फाईल मध्ये.
हम्म. बर्थडे बॉय तिथे मस्ती करताय. आणि सर्व पोरच पोरं पूर्ण घरात.
हा बारी. आम्ही पण स्मॉल होतो तेव्हा पण असं गेम खेळायचो. यांना पण खेळायचंय आता. काय झालं, पारसचा मूड खराब झालाय. मुलांची मज्जा चालू आहे इथे. आणि राजवीरला पण त्याची फ्रेंड भेटली इथे, क्लासमेट त्याची. राजवीर कोण आहे? स्कूल फ्रेंड आहे. काय नाव आहे तिचं? तिला विचारतोय. तुझं नाव काय आहे? ती ती लाजते. ऐ, ऐ, ऐ. इकडे बर्थडे बॉय आहे. आज मानसचा बर्थडे आहे. आम्ही बर्थडेला आलो इकडे. आणि राजवीरचे फ्रेंड बघा, ट्विन्स आहे. बलून्स फोडताय. आणि दीदीकडनं इन्स्पायर होऊन तिघं पण ड्रॉइंग करतायत. नाही फायटिंग. हो सिम्बा, दाखव.
ते फिश बीश मस्त काढले.
दीदी दीदीकडनं इन्स्पिरेशन घेऊन सिम्बाने पण मंडाला कसं काढलंय.
तिथला काढायचा मंडाला टाईप. मस्त.
येईल ना त्याला ड्रॉइंग लवकर?
हो, आत्ताशी जेवढा काढते म्हणजे येईल.
बघ बाबू, तू पण काढ. Okay bye Manas, thank you for the party. Bye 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 bye.